Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आजचा vlog सकाळी 8 वाजता सुरू केला खरा, पण आजचा दिवस इतका हेक्टिक होता की खूप काही मी शूट करू शकले नाही. पण 100 डेजचं चॅलेंज घेतल्यामुळे एक छोटासा vlog मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आजचा जो vlog आहे तो मी दिवसभरात जेवढं जमेल तितकं मी शूट केलं आणि रात्री आत्ता एडिटिंग करून रात्री अपलोड करणार आहे तुमच्यासमोर. तुम्ही रात्री बघाल हा जो vlog आहे तो. तर सकाळ सकाळी जेव्हा ललिता आली होती त्यावेळेला माझं हे रोजचं जे क्लिनिंगचं काम असतं ते चालू आहे. आणि हे दिवे आणि याला काय बोलतात, समया वगैरे ना, ह्या मला माझ्या मम्मीनं गिफ्ट केल्या होत्या. तर त्या मी रेग्युलर नाही यूज करत, मी कधी कधीच यूज करते. तर त्या वरतीच राहून गेल्या होत्या, ठेवायच्या बाकी होत्या. सो मी आज ते पॅक करून ठेवून देते. आणि ह्या सोफ्याच्या खाली जे स्टोरेज आहे यामध्ये मी सगळं देवाचं सामान ठेवते. हार्डली एखादी दुसरी गोष्ट वेगळी असेल, पण पूर्ण गणपतीचं असेल किंवा दिवाळीला लागणारं जे काही आहे ते सगळं, आपलं जन्माष्टमीचा कृष्णाचा पाळणा झाला, देवाच्या सगळ्या गोष्टी मी तिथे ठेवते. I know त्याच्यावर आम्ही बसतो, पण काही ऑप्शन नाही आहे. माझ्याकडे स्टोरेजसाठी खूप कमी जागा आहे. सो मी असं करते. आणि युधवीर तिथे पाठीमागे उभा होता आणि तो उघडा फिरायची त्याला खूप सवय आहे. मी त्याला शिक्षा दिली होती की एकतर उघडा फिरणं बंद कर, नाहीतर माझ्या व्लॉगमध्ये येऊ नको. सो तिकडे जाऊन तो थांबत होता आणि मला म्हणत होता की मम्मा मी आता दिसत नाही आहे ना, दिसत नाही आहे ना, कारण ना तो दिवसभर उघडा फिरतो. तर मला त्याची ती सवय जी आहे ती पण चेंज करायची आहे. त्यानंतर डायनिंग टेबल जे आहे ते जागा चेंज केली, तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलंच होतं. तर जागा चेंज केल्यामुळे ना ऑटोमॅटिक एक फ्रेशनेस आला. मी लहानपणी ना माझ्या घरी असं फर्निचर असं हे नव्हतं की म्हणजे आपण हलवू शकत होतं, असंच सोफा किंवा दिवाण असायचा त्यावेळेला. तर माझी मम्मी नेहमी ती अरेंजमेंट चेंज करत राहायची. सो मला पण ती सवय आहे, मी सारखं काही ना काही चेंज करत राहते. पण हे गणपतीपासून चेंज केलंच नव्हतं. सो आत्ता मला खूप छान वाटायला लागलं. या डायनिंग टेबलचा तसा यूजच व्हायचा बंद झाला होता, कारण भिंतीकडे तोंड करून बसावं लागायचं. पण आता छान अकिरा अभ्यासाला बसते, मी पण काही एडिटिंग वगैरे करायला इथं बसते, खूप छान वाटतंय. आणि रोजच्या रोज ते क्लीन पण होतंय. अदरवाईज काय व्हायचं, त्याच्यावर सामान भरपूर ठेवलं जायचं आणि ते एका साईडला राहायचं, त्यामुळं ते ना दुर्लक्षित राहायचं, तिकडे कोपऱ्यात पडून राहायचं. सो चेंज केलं ते एका दृष्टीने बरंच झालं. आजचा 22वा vlog आहे, 22वा दिवस आहे. मी कंटिन्युअस vlog टाकते. 100 डेजचं चॅलेंज घेतलं आहे. 21 दिवसामध्ये मला इतका त्रास झाला नव्हता vlog शूट करायला, एडिट करायला, इतका वेळ झाला नव्हता पोस्ट करायला, पण आज झालेला आहे. आज खूप माझा दिवस हेक्टिक गेला. या व्लॉगमध्ये मी सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत आहे, कारण खूप थोडा मी शूट केलेला आहे. पण नेक्स्ट व्लॉगमध्ये काय काय झालं आजच्या दिवसामध्ये ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि इथं मी ना याचं बिल ठेवलं आहे, लाईटचं बिल. ते जर आतमध्ये गेलं तर ते भरायचं काही वेळेला राहून जातं. सो जे महत्त्वाचं असेल, लाईट बिल असेल, गॅस बिल असेल किंवा आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, त्या मी ज्या पे होत नाही तोपर्यंत मी ठेवून देते तिथे आणि त्यानंतर मग ते आतमध्ये ठेवून टाकते.
त्यानंतर किचनमध्ये मी लंच बनवायला आले आणि ना काही दिवस असे असतात ना, सगळेच दिवस आपल्या मनासारखे नसतात. काही दिवस असे असतात की खूप असं हेक्टिक जातं, म्हणजे विदाऊट एनी रिझन, काही रिझन नसतं पण तुम्हाला काही करायची इच्छा होत नाही, कोणाशी बोलायची इच्छा होत नाही. तो आजचा दिवस होता माझा. आणि सेम डे vlog शूट करणं, सेम डे रेकॉर्ड करणं, सेम डे एडिट करणं आणि सेम डे पोस्ट करणं हे मला आजच्या दिवसात बिलकुल करायची इच्छा नव्हती. पण आधीसारखं असतं तर मी डेफिनेटली आज vlog शूट केला नसता, त्यानंतरचे 2 दिवस पण असेच घालवले असते. पण मी माझं मला चॅलेंज दिलं, त्यामुळे इथं मी आज हे पूर्ण करून दाखवलं आहे. आणि अगेन मला स्वतःचा अभिमान वाटतोय, जसं की मी या आधीच्या व्लॉग्समध्ये पण सांगितलं होतं. आणि या अभिमानामुळे ना मला माझं स्वतःचा एक कॉन्फिडन्स पण बूस्ट व्हायला लागला आहे. सो ना मी तुम्हाला आज सजेस्ट करेन की एखादी गोष्ट जी तुमच्याकडून होत नाही आहे, खूप वर्षापासून तुम्ही ट्राय करताय, जसं की मी माझ्या बाबतीत काय मी कन्सिस्टंट नाही राहत आहे, तर ती जसजशी व्हायला लागली ना गोष्ट, मी कन्सिस्टंट राहायला लागले ना, तसं मला खूप छान वाटायला लागलं आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स आला माझ्यात. त्यानंतर अचानकच मला सर्दी झाली, माहीत नाही काय माझ्या मागं साडेसाती लागली आहे. सो मी झोपून गेले एक तासभर. आणि त्यानंतर मग म्हटलं काल सॅटर्डे संडे काहीच केलं नव्हतं मी, सॅटर्डे संडे माझा असाच निघून गेला होता. सो मी विचार केला की चला जरा कालची जी राहिलेली कामं आहेत ती पूर्ण करून घेऊया. मग मी आठवड्यातून एकदा हे सगळं अगदी घासून पुसून साफ करते. किचन प्लॅटफॉर्म झालं, शेगडी झाली, आणि एरवी नॉर्मल दिवसभरात पुसते आणि पाणी टाकते फक्त, असं घासत वगैरे नाही, पण आठवड्यातून एकदा मी घासते. आता सॅटर्डे संडेला ते स्किप झाल्यामुळं आज मी ते सगळं करते. मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की मला अरेंजमेंट चेंज करायची, ती काही होतच नाही आहे, बघूया आता कधी होते. सेम टाईम मी अकिराचा अभ्यास पण घेते आहे, एक्स्ट्रा अभ्यास जो आहे तो तिच्याकडून मी करून घ्यायला लागली आहे सध्या. हे मला बरं पडतं, माझं किचन आणि तिचं ती बसायची जागा हे बरोबर अगदी पडतं अभ्यासासाठी. आणि हे मी साफ करायला तर काढलं, पण इतका वेळ झाला ना की म्हणजे <clears throat> कळलंच नाही की कधी 4:15 वाजले, त्यामुळे माझी खूप चिडचिड व्हायला लागली. त्यानंतर मग आता अकिराला जायचं होतं ट्युशनला. सो आता खाणं काही करायला तर मला वेळ नव्हता, पण स्ट्रॉबेरीज होत्या माझ्याकडे, तर मग अकिराला बोलले मी स्ट्रॉबेरी मिल्कशेक करून देऊ का, तर ती पण बोलली दे करून. मग युधवीरसाठी आणि तिच्यासाठी स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवला. आणि 5 ते 6:30 वेळ हा तेवढा जाऊ शकतो मिल्कशेकवर, कारण दूध असतं तर जाऊ शकतो. बरेच जण सांगतात की लहान मुलांना दूध द्यायचं नाही, डॉक्टर पण सजेस्ट करतात की दूध द्यायचं नाही, पण माझी मुलं दूध पितात. कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं आधी पण की जे मी खाल्लं आहे, जे मी प्यायले तेच मी माझ्या मुलांना देते आणि मी दूध प्यायले लहानपणापासून. सो अभिषेक पण मला काही वेळेला म्हणतो की देऊ नको दूध, डॉक्टरनी सजेस्ट केलं आहे. स्टील मला वाटतं की द्यायला पाहिजे. तुम्ही काय करता, तुमच्या मुलांना दूध देता की नाही देत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
त्यानंतर कपडे पण मला सुकायला टाकायचे होते. ही सगळी कामं माझी 1 वाजेपर्यंत होतात, म्हणजे कपडे सुकायला टाकणं वगैरे. पण आता खूपच वेळ झालेला आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की सगळे दिवस सारखे नसतात आणि हा तसा दिवस होता माझा की खूप काहीही नाही, म्हणजे मला काही झालेलं नाही आहे, पण मला खूप बेकार वाटतंय असा वाला दिवस होता. आणि मला बेकार वाटणं म्हणजे माझ्या अख्ख्या घराला बेकार वाटणं असं असतं. मी सगळ्यांवर डाफरत असते असं झालं की. आणि तर माझ्या अपार्टमेंटचा रूल आहे हा सोसायटीचा की बाल्कनीमध्ये नाही घालू शकत कपडे, सुकायला टाकू शकत नाही, ते जे रेलिंग आहे त्याच्यावर काय नाही टाकू शकत, असे बरेच इथं रूल्स आहेत. इवन मी किचनचे जे कपडे असतात ना, कट्ट्या पुसायचे किंवा फरशी पुसायचं, ते पण तिथं किचनच्या बाल्कनीत टाकते, तर त्याच्यावरून पण हे केलं होतं की नका टाकू वगैरे, पण मी काय ते ऐकत नाही, ते मी टाकते, कारण किचन प्लॅटफॉर्म पुसतो किंवा फरशी पुसतो, ते कपडे बाहेरच सुकले पाहिजेत. आता इथे एक प्लस पॉईंट आहे की इथे हे स्टँड ठेवलं की मस्त एकदम तिथे हे होतं, ऊन येतं आणि त्यातून उपर जाऊन पण ना हे नाही, इथे खूप धूळ येते, त्यामुळे मला पण वाटत नाही की बाहेर सुकायला घालावे. सो येस, अकिराला सोडायला जायचं आहे, त्याच्या आधी मी विचार केला हे काम करू आणि मग जाऊ. पण मी खूप थकले आज ना, पूर्ण दिवस संपल्यानंतर मी तुमच्याशी बोलते आहे किंवा vlog जो आहे तो एडिट करते. मी आज खूप जास्त थकले. काय झालं काय माहिती, इमोशनली मेंटली थकल्यासारखं झालं आहे, फिजिकली नाही. तर येस, हा होता आजचा vlog, छोटासा vlog. तुम्हाला कसा वाटला हे मला सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.